Good morning. काल आम्ही इथे राहिलो, रात्री काही दाखवताना अंधार होता. उठलो, आंघोळ वगैरे झाली. कालचा दिवस आमचा मस्त गेला, खूप छान फिरलो, दोन मंदिरं केलं, बीच केला. आणि आता बघू, विचार चाललाय सावंतवाडीला जायचं, Kayaking करायचं आहे पोरांना.
काल आम्ही स्टे केला, त्यामुळे गाडीनं आम्ही रिटर्न पाठवली आणि आता ती पुन्हा येते. आणि आज पण आम्ही दिवसभर फिरणार आहोत, मग घरी जाणार आहोत.
मस्त वाटतं बघ बीचच्या बाजूलाच, खूप छान वाटतं. मस्त.
ते समोर लाईट हाऊस आहे तो बघ,
हा, तू काल लाईट हाऊसला गेलो ना, तर आम्ही दोघं नाही गेलो पुढे वरती चढून.
तो वरती चढून आहे एकदम लाईट हाऊस कोपऱ्यात आहे.
हा, तिथेच पुढे आहे. कसं मस्त समुद्राच्या लाटा येत आहेत. असं आम्हाला बीचच्या बाजूलाच राहायचं होतं, ठरवूनच आलेलो आम्ही. हा, किती मस्तच ना.
आम्ही दोघं लवकर उठलो, तयारी वगैरे केली ना, आता आलो आहे फिरायला इथे. मुलांची तयारी होते, तोपर्यंत म्हटलं तुम्ही तयारी कर, म्हणजे आम्ही फिरून येतो.
हा, हे बघा.
लाटा होत मस्त वाटतंय एकदम, वातावरण सुंदर आहे.
होय, मोठ्या मोठ्या लाटा आहेत. ते बोलतात की त्या पावसात ना त्यांच्या घरात पाणी जातं. जास्त पुढे नका जाऊ, ते मातीत ना रुतायला होतं.
ही कडक होते माती, ही हिच्यात नाही एवढं.
सकाळी लवकर आलो समुद्रावर, त्यामुळे इथे कोणच नाही. खूप सुंदर आणि स्वच्छ असा समुद्रकिनारा, अथांग निळाशार समुद्र आणि त्याच्या येणाऱ्या मोठमोठ्या पांढऱ्या शुभ्र लाटा बघून मन प्रसन्न झालं. समुद्राकडे ना बघतच राहावंसं वाटतं, वाटतं इथून जाऊच नाही. आणि खूप काय काय मनात विचार येतात, वाटलं आपलं घर इथे असतं तर आपण मस्त रोज समुद्रावर फिरायला आलो असतो, मासे पकडले असते. कोण नसताना शांत अशा वातावरणात समुद्रकिनारी फेरफटका मारणे हा माझ्यासाठी एक सुखद अनुभव होता. त्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजते.
आता आमची ना निघायची वेळ झाली. आम्ही आता चहा पिणार, नाश्ता नाही करणार. नाश्ता करेपर्यंत 1 तास फुकट जाणार. हे बघा चहा आली, चहा पिऊन आम्ही लगेच निघणार. हा बघा आमचा ड्रायव्हर बदलला, आमच्याच वाडीतला मुलगा, ह्याचीच गाडी आहे, समीर पालव. काल त्यांनी मित्राला पाठवलं, ह्याला वेळ नव्हता म्हणून.
घ्या आई.
अजिबात पितच नाहीस?
ना, चहा पितच नाही ना.
हा, आमची मुलं पण नाही, दोघंही नाही.
आमची मुलं नाही पित.
दोघंही नाही.
चहा पिला की म्हणजे दिवसभर कंटाळा कंटाळा.
हा.
चहा मस्त आहे, चहा मस्त आहे.
आता आम्ही चेकआउट करतोय. हा होता आमचा रूम.
चला आई, चला हळूहळू.
Bye bye room.
चप्पल काढलाच नाही ना?
मम्मी झाली आहे रेडी, आजी पण रेडी.
होय,
आता आम्ही निघतोय. आणि हे होतं आमच्या समोर एकदम व्ह्यू, एकदमच समोर समुद्र,
घेतलं सगळं तू? होय, मस्तच. आम्हाला असं ना इच्छा होती आमची असं समुद्राच्या बाजूला स्टे करायचा, पण इच्छा पूर्ण झाली.
एकदम मज्जा चालेल. हा ना, ते हॉटेलमध्ये वगैरे काय स्टे करणार, हे सगळ्यात मस्त बीच रिसॉर्ट.
होय ना, माणसं पण खूप चांगले आहेत.
चला.
येवा हळूहळू चला,
आणि सँड पण एकदम व्हाईट सँड आहे, मस्त एकदम.
चला चला, अशीच चला हळूहळू.
थांबा आता जरा. आता आम्ही निघालोय होमस्टेवरनं, आता चाललोय Khavane beach ला Kayaking करायला.
ब्राईटनेस कमी नाही आवडत, डोळे कुठलं तरी जात. बघा पप्पांचं स्टेटस बघा ना. इम्रान शेखला काही काम नाही बाबा.
सांगितलं.
होय होय, सांगितलं. शुभम परब म्हणतोय, विचार येतो.
हा, ठीक आहे, चला.
आता आम्ही ना समीरच्या ओळखीतून शुभम परब म्हणून त्याच्या इथे जाणार आहे Kayaking करायला. म्हणजे थोडे चार्जेस ना कमी घेतात ओळख असली तर.
हे पूर्ण हे फिरू पेट्याला.
आता आम्ही आलो आहे Khavane गावात. बघा किती सुंदर कौलारू घरं दिसत आहेत बीचच्या अगदी जवळच. आता आम्ही पोहोचलो Khavane beachला. बघा रस्त्याला लागूनच आहे बीच. इथे गाडी आम्ही पार्किंग केली आणि आता चाललो आहे Kayaking करायला. Kayaking करायला तयार झालो. मिस्टरांची आणि माझी पहिलीच वेळ आहे. मुलांनी अगोदर केली त्यामुळे त्यांना ना भीती नाही वाटत, आम्ही थोडं घाबरतोय. आणि ह्याची रेट ना मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन.
भारी रे.
हा, मग आता काय करायचं आपण?
दोघा दोघांनी जायचं.
मी तयारी करते तोपर्यंत तुम्ही खूप सुंदर अप्रतिम निसर्गरम्य असा खवणेचा समुद्र बघा. आणि कायाकिंगसाठी ना ही प्लेस एकदम बेस्ट आहे. आणि आपल्या सिंधुदुर्गात ना Kayaking चालू केली हे बघून ना खूप आनंद झाला. आता मी ना लाईफ जॅकेट घालतोय सेफ्टीसाठी, म्हणजे बोटीतून आपण पडलो तरी बुडणार नाही, तरंगणार.
आहे ना. ए संजीवनी, आपण दोघं बसायचं का दीदी बरोबर बसू मी सांगा.
एक जेंट्स एक लेडीज असे बस.
हा.
हा ना, ठीक आहे, चालेल.
बाबूने मी माझा पोरगा आणि मी बाबा.
अरे यार, तुम्ही बसले तर मग आमचा फोटो कोण काढणार?
म्हणजे तिथून
हा हा हा.
इकडे.
व्हिडिओ झाले ना
ह्याच्यात फोटो काढूया, थांब आता
आता मी उतरलोय पाण्यात, दोघं दोघं बसायचे सांगितलं आणि बोटीत. टिनूचे पप्पा आणि टिनू, मी आणि जय. पहिले पहिले ना भीती वाटते ज्यांनी Kayaking केली नाही त्यांना, म्हणजे असं वाटतं की हलकी आहे बोट, पलटी होईल असं वाटतं, मला पण वाटत होतं. तिथे ना लाईफ जॅकेटची त्यांना शिट्टी दिली, म्हणजे वाटलं ना जरा धोका वाटला तर मग ते शिट्टी वाजवायची असं त्याने सांगितलं. आणि हाच तो शुभम परब, तो सगळी माहिती देतो आहे. तो सांगतो की एकटं पण तुम्ही बसू शकता किंवा डबल पण, आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल तुम्ही गाईड पण घेऊ शकता. ज्यांनी कधी Kayaking केली नाही त्यांनी पुढे बसायचं, म्हणजे बोट ते हवेबरोबर पुढे पुढे जाते आणि असे पाय पुढे ठेवून बसायचं.
मस्त वाटता. हा चला.
हे बघा, हे जे पुढे चालायचं असेल ना आपल्याला, हे बघा असं सेम लेफ्ट राईट असं सेम मारायचं.
हा हा, थांबा थांबा, दाखवतो मी, करून दाखवते. असा बरोबर काय नाही?
थांबा थांबा,
इथल्या इथे कसं कळणार मग?
तुला माहिती आहे ना?
त्यांनी केलंय.
आम्ही ना पहिलं निघालो Kayaking करायला, मुलगी आणि ते मिस्टर मागे आहेत. आणि जी बोट आहे ना त्याला kayak बोलतात आणि जे वलवत आहे ना त्याला पॅडल बोलतात. आणि याचा टायमिंग आहे 45 मिनटं ते 1 तास.
इकडे मारलं तर
हा, हे आता वाऱ्याबरोबर जातो ना आपण.
आता किती स्पीडने गेला बघा तो.
हा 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 हिशोब हा. अरे येताना फक्त त्रास होणार ना हे.
येताना त्रास नाही.
पप्पा, मग तू पुढे बसते, पुढे बसते का पाठी बसते?
नाही, ते सांगतील ना आपल्याला कसं बसायचं.
हा, तुला चालवता येते ना?
म्हणजे मला असं काही येत तसं नाही, एक केलंय मी.
हा.
हवी असेल तर त्या साईडने करायचं, पुढे टाकलायचं की त्या साईडला होईल.
त्या साईडने.
आणि रिव्हर्स जर मागे घ्यायचं असेल ना, ते दोन्ही साईडने ला असं पुढे टाक, एकदा या साईडने एकदा या साईडने, ही रिव्हर्स होईल.
पप्पांचं ना वजन जास्त असल्यामुळे मला पाठी खूप डिफिकल्ट होत होतं पुढे बोट घेऊन जायला, तर त्यामुळे आम्ही मग पोझिशन चेंज केली. मी पुढे बसली आणि पप्पा मागे बसले.
बोटीत बसून Kayaking करायला खूप मस्त वाटतं, एकदम भारी मजा येते. मला तर खूपच आवडतं आहे. मस्त पाण्यात हात घालत वगैरे, पाणी पण थंडगार आहे.
नको नको, याच्यात नाही. मला पाठवून डिलीट करून टाक. हो हो हो.
ते नीट पकड. अरे ती बोट गेली ना इथून. अरे दीदी आणि पप्पा आहेत काय समोर समोर? होय होय. हे स्लो करा, स्लो कर दीदी, इथे फोटो काढूया.
हाय कर मम्मी,
हाय, पहिली वेळच करते मी.
मजा आली ना?
एक नंबर.
ए ठोकणार ना ना आपण?
हा ठोकणार, ठोकला तर बघा आईला ठोकणार.
ठोकला मम्मी.
हे हात मिळव, हात मिळव.
काय आहे?
या पप्पा हात मिळवा लवकर.
चप्पू नीट पकडा दीदी, हलवणार
हा पप्पा थांबा, घाई करू नका.
चप्पू चप्पू पकडलाय मी.
या पप्पा, बाबू पप्पा
काय वाटतंय रे भारी.
अरे हात मिळवा.
ये.
दोघं पण वेगवेगळं बोलताय. हवा पण मस्त सुटली आहे.
माझं काढायचं आहे.
इकडे बघा, इकडे बघा. हा नको मारू चप्पू, हवा आहे. हा निसर्ग आहे मागे. काय मम्मी इकडे बघ.
पप्पा तुझ्याजवळ येताना काढूया, पप्पा काढ.
जय आणि मी पुढे आलो, टिनू आणि तिचे पप्पा अजून ना मागेच आहेत, दिसत पण नाहीत. Kayaking करायला खूपच मजा येते आणि आनंद पण वाटतोय. शांत व थंड पाणी, मध्ये थंडगार वाऱ्याची झुळूक, समोरच उंच नारळाची झाडे आणि जंगल. पाणी पण जास्त खोल नाही. अशी बोटीने सफारी करायला किती भारी वाटतंय म्हणून सांगू, हे ना मी शब्दात नाही सांगू शकत. तुम्ही कधी सिंधुदुर्गात फिरायला आलात ना, या Khavane Kayakingला नक्कीच भेट द्या.
मम्मी
वाव, किती भारी,
अरे मागे बघ.
किती वेळ, वा नंबर. मला हे करायचं होतं, व्हिडिओ बघितलेले.
आमची बोट ना अशी मध्ये मध्ये ना झाडात अडकत होती आणि मी त्या फांदीला पकडलं आणि दुसरी बोटी आल्या ना त्यांना पण टक्कर देत होती.
मम्मी झोपली आहे अंडरवर्ल्ड मध्ये. दीदी आणि पप्पा चाललेत पुढे. मम्मी झोपली आहे.
पाय एवढा बाहेर का ठेवलाय तू?
हा, आता आम्ही निघालो, मस्त मजा आली.
मजा आली, मजा आली. एक तासच्या वरती गेली ना मम्मी आपण Kayaking दोघांनी.
हो.
Vengurla त ना खूप छान आणि सुंदर अशी ठिकाण आहेत, हे आम्हाला पण माहीत नव्हतं. आम्ही सारखं ना मालवणला जायचो तारकर्लीला. आमच्यासारख्या बऱ्याच जणांना हे माहीत नसणार, कारण इथे ना पर्यटक कमी येतात. तेव्हा तुम्हाला मी सांगते, एकदा तुम्ही ना इकडे येऊन बघा आणि बघून जावा. हे आमचं सिंधुदुर्गातलं Vengurla तुमका लय आवडतलो, तुम्ही परत परत येतलास. व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून हा व्हिडिओ मी इथेच संपवते. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 पण मी नक्की बनवणार. आणि आता खूप भूक लागली म्हणून जेवायला चाललो आहे. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया आपण छानशा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.